सद्गुरू कोटणीस महाराज शताब्दी स्मृतिचिन्हाचे अनावरण आणि स्वयंसेवक संघाच्या मेळाव्यास उपस्थिती लावण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी सांगली दौऱ्यावर येत आहेत. सांगलीत विविध ठिकाणी भागवत यांचे कार्यक्रम होणार असून दिवसभर भागवत हे सांगलीत असणार आहेत. या पार्श्वभूमीवर सांगलीत तयारीला वेग आला आहे. मोहन भागवत पहाटे महालक्ष्मी एक्सप्रेसनं सांगलीत येतील. त्यानंतर सकाळी टिळक स्मारक मंदिर येथे लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस अभिवादन करतील. त्यानंतर सकाळी 11 ते 1 या वेळेत डेक्कन हॉल येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मेळाव्यास उपस्थित राहणार आहेत. सायंकाळी 4 वाजता ते परमपूज्य सद्गुरू कोटणीस महाराज शताब्दी पुण्यतिथी कार्यक्रमांतर्गत शताब्दी स्मृतिचिन्हाचे अनावरण मोहन भागवत यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. याच ठिकाणी असणाऱ्या कोटणीस महाराजांच्या तसेच अन्य संतांनी वापरलेल्या पुरातन वस्तू साहित्याच्या प्रदर्शनाला भागवत भेट देणार आहेत. या ठिकाणी अर्धा तास मोहन भागवत हे उपस्थित राहणार असून या ठिकाणी निमंत्रित धर्म बांधवांना ते संबोधित करणार आहेत. तब्बल 10 वर्षांनंतर मोहन भागवत हे सांगलीत येत असल्याने त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली जात आहे.